चला तर आज बनवूया झणझणीत असं गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी हे जांभळ्या कलरचं भरिताचं वांगं घेतलंय, तर ते स्वच्छ धुवून पुसून घेतलंय आणि त्याला आपल्याला चार ते पाच ठिकाणी असे काप द्यायचेत आणि याला आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तेल लावल्यामुळं वांगं चांगलं असं भाजलं जातं. तर सगळ्या बाजूनी याला छान असं तेल लावून घ्यायचंय. आणि आता हे वांगं आपल्याला गॅसवर फुल गॅसवर भाजून घ्यायचंय. तर इकडे तुम्ही बघू शकता हे वांगं सगळ्या बाजूनी आपल्याला जोपर्यंत याची वरची जी साल आहे ती काळी पडत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचंय. आता वरची साल जेव्हा काळी पडते ना तेव्हाच वांगं आतून छान असं भाजलं जातं, शिजलं सुद्धा जातं. त्याच्यामुळे ही वांग्याची साल जोपर्यंत काळी पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं हे वांगं भाजून घ्यायचंय. तर आता बघू शकता अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच वांगं चांगलं असं भाजलं गेलंय. तर आता हे वांगं मी एका कागदावर काढून घेतले आणि त्याची जी काळी पडलेली साल आहे ती आपल्याला आता काढून घ्यायची. तर इकडे मी चाकूच्या मदतीने ही वरची सगळी साल आहे ती काढून घेणार आहे. तर आता बघू शकता तुम्ही वांगं आतून छान खरपूस असं भाजलं गेलंय. तर वांग्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता छान असा खरपूस झालाय. आता हा जो वरचा देठाचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या वांग्याचे आता आपल्याला छोटे असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला वांग्याचं जेव्हा भरीत बनवणार ना तेव्हा आपल्याला याला जास्त परतण्याची गरज नाही लागणार. तर याला थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं आहे चाकूच्या मदतीनेच, म्हणजे आपल्याला परतताना खूप असा वेळ नाही लागणार. तर आता इकडे मी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बा चिरून तो घेतला आहे आणि तो सुद्धा बघा चांगला भाजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. तर इकडे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो वापरला. तर इकडे आपल्याला साठवणीचा मसाला घालायचा आहे. तर इकडे मी दीड चमचा घातला आहे तो, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातले आणि पाव चमचा हळद घातले. आता हे मसाले या तेलामध्ये चांगले असे परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये भाजून घेतलेलं जे वांगं आहे ते घालायचं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे वांगं आपल्याला एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर वांगं बघा चांगलं असं परतलं गेलं आहे. उलटण्याच्या मदतीनेच आपल्याला त्याला असं थोडं स्मॅश करून घ्यायचं आहे, थोडं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता याच्यावर दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर बघा झाकण ठेवल्यामुळं वांगं आणि जो मसाला आहे तो सुद्धा एकजीव झाला आहे. तर आता इकडे आपलं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. तर तुम्ही हे असं सुद्धा खाऊ शकता किंवा याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट जर घातला तर अजून त्याची चव चांगली लागते. तर इकडे मी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आणि बघा इकडे आपलं वांग्याचं भरीत एकदम झटपट असं तयार झालं. तर कसे वाटते तुम्हाला रेसिपी? तर या पद्धतीने नक्की वांग्याचं भरीत एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. Bye bye.